त्या ठिकाणी मी त्यांना तेव्हा सांगेल, तुम्हाला एकदा पुन्हा बदलापूरला यावं लागेल. मागणी तुम्ही केली, पूर्तता मी करणार आहे, पण त्या मागणीचा पाठपुरावा तुम्ही करून घेतल्यामुळं खऱ्या अर्थाने अध्यक्षांनी आमच्या बदलापूरला मागणी केली. हा खऱ्या अर्थाने तुम्हाला विश्वास देण्याचा प्रयत्न. शेवटी माझी बांधिलकी आहे, प्रत्येक वेळेला तुम्ही मला मदत करता आणि ही मागणी खरं म्हणजे खूप दिवस बसवराज असेल, सगळी मंडळी तुमची असेल, बऱ्याच दिवसापासून हा त्यांचा प्रयत्न होता आणि तो 100% आपण पूर्ण करण्याचा विश्वास तुम्हाला देतोय. एक निश्चित चांगल्या विचारातून बदलापूरमध्ये तुम्ही खूप शांततेच्या मार्गाने इकडचे काम धंदे करता. जेवढ्या बिल्डिंग उभ्या राहतात त्या प्रत्येक बिल्डिंगला आमच्या मंडळीचा हात लागतो. पाया होण्यापासून तर कळस तयारपर्यंत एकही बिल्डिंग बदलापूरची बंधाराशिवाय झाली नाही. आणि मग जर या बिल्डिंगला खरा आशीर्वाद असेल तर तो तुमचा सगळ्यांचा आहे. आणि त्याचमुळं आज मी तुमचा आशीर्वाद यासाठी मागतोय, 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझं नाव पहिल्या नंबरलाच आहे, कमळ निशाणी आहे, बटन दाबून कमळ निशाणीवर मला आशीर्वाद द्या आणि खऱ्या अर्थाने सेवालाल महाराजांचं नाव घेऊन मतदान करा. हे तुम्हाला माझी सगळ्यांना माझी विनंती आहे, मतदान बटन दाबताना सेवालाल महाराजांचा आशीर्वाद मागाच आणि तो आशीर्वाद यासाठी मागा की तुमच्या मनातल्या असलेल्या माझ्याकडून अपेक्षा आहे या पूर्ण होण्याचा आशीर्वाद सेवालाल महाराजांचा तुमच्या बरोबर मलाही मिळाला पाहिजे, अशी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने तुमच्या चांगल्या कार्यक्रमाला मी आलो. आज खूप सभा आहे, त्यामुळे मी जास्त वेळ थांबणार नाही आणि म्हणून मी लवकर बोलण्याचा प्रयत्न केलो. बाकीच्या मंडळीने जर चालू ठेवलं कार्यक्रम तरी चालेल शंकरराव, आणि मी मला फक्त रजा द्यावी एकच आहे, शंकररावांना मी शब्द दिलाय, शंकररावांनी मागणी केली आणि शंकररावांची मागणी पूर्ण करण्याची माझ्या बदलापूरकरांसाठी जी इच्छा ती पूर्ण.
आज बंजारा समाज महामेळावा आपल्या मार्फत पार पडण्यात आलेला आहे. काय नेमकं यामध्ये चर्चा झाली, कशा प्रकारे?
सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने बदलापूरमध्ये माझा बंजारा समाज खूप मोठ्या संख्येने राहतो. त्यांच्या भावना होत्या की बंजारा समाजाचा पाठिंबा देण्यासाठी आमच्या आमदार साहेबांच्या बरोबर आम्हाला काम करण्यासाठी आज त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या ठिकाणी मला बोलवून त्यांनी आज मला जाहीर पाठिंबा दिला. राष्ट्रीय अध्यक्ष आमचे पवार साहेब ते सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी खऱ्या अर्थाने काही अपेक्षा व्यक्त केल्या. निश्चितपणे बंजारा समाजाचं आमचं नातं गेल्या 20 वर्षापासूनच आहे.
त्या मागण्या पहिलं पत्र देऊन नवीन आमदारकीचं शपथ घेतल्यावर त्या शंकरराव पवार यांच्या हस्ते आम्ही ते
सर्व समाज घटक जे आहेत ते आपल्याला जुळतात आहे. एकंदरीत काय माहिती द्याल, कशा प्रकारे?
एक सांगतो, सर्वसामान्य समाज जो आहे त्यांना आधार फक्त किसन कथोरे. अगदी सर्वसामान्य गरीबात गरीब माणूस असेल तर किसन कथोरेंचा माणूस आहे. माझ्याकडे पैसेवाले नाही, माझ्याकडे गरीब माणूस चांगला आर्थिक
आप्पा, बंजारा भवनाचा आपण उल्लेख केला, बंजारा भवनाबद्दल काय सांगाल?
त्यांना म्हणजे बंजारा भवन हे आम्हाला अगोदरपासून अपेक्षित होतं आणि नक्कीच त्या ठिकाणी त्यांना आपण एक चांगल्या प्रकारचं इथं बदलापूरला वास्तू आम्ही सेवालाल महाराजांच्या आशीर्वादाने आमच्या बंजारा समाजाला आमचे प्रवीणजी राऊत यांनीही त्यांच्या कार्यक्रमात एकदा उल्लेख केला होता आणि प्रवीण राऊत यांनी जी मागणी केली होती ती आज आमच्या अध्यक्षांच्या हस्ते. धन्यवाद.
Thank you.